Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी एकदम स्वादिष्ट आणि चविष्ट अशी शेवयांची खीर कशी करायची ते पाहणार आहे. मस्त झालेली आहे, तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा कढईमध्ये तूप घातलेलं आहे. तूप वितळते तोवर इथे थोडेसे मी बेदाणे, थोडेसे बदामचे काप आणि थोडेसे काजूचे काप घेतलेले आहेत. तूप वितळलेलं आहे. तर हे छान असे यामध्ये परतून घ्यायचं आहे. थोडंसं तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. आता हे तूप छान तुपामध्ये हे बघा, इथे बघा आपलं बदाम, काजू आणि बेदाणे छान असे बघा भाजलेले आहेत, परतलेले आहेत. मी काढून घेते आणि त्याच तुपामध्ये आपण शेवया भाजून घेणार आहे. इथे बघू शकताय तुम्ही, मी अर्धी वाटी शेवया घेतलेल्या आहेत बघा. छान अशा आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. एकदम हलक्याशा सोनेरी कलरवर तुपामध्ये छान शेवया भाजल्या की चव छान लागते बघा. शेवया भाजून झालेल्या आहेत, मी काढून घेते बघा. इथे बघू शकताय. आता इथे मी बघा दूध गरम करायला ठेवलेलं आहे. दूध उकळताना मी त्यामध्ये 5 ते 7 वेलची छान अशा कुटून घातलेल्या आहेत बघा. इथे बघू शकताय वेलची छान अशा मी 5 ते 7 कुटून घातलेल्या आहेत. आणि आता याच्यामध्ये बघा अर्धी एक वाटीला थोडीशी कमी साखर घातलेली आहे. तुमच्याकडून साखर घालू शकता. मिक्स केलेले आहे. छान उकळी काढून घ्यायची आहे. इथे बघा छान दुधाला उकळी आलेली आहे. आणि इथे बघा छान अशी आपली शेवया ज्या भाजल्या होत्या त्या याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत बघा. आणि छान अशी साखर विरघळल्यानंतर शेवया घालायच्या आहेत. शेवया घातलेल्या आहेत, छान शिजवून घ्यायच्या आहे. आणि जे ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेतलेले आहेत ते पण घालून घ्यायचे आहे. आणि 5 मिनिटं या शेवया दुधामध्ये छान असे शिजवून घ्यायचे आहेत. 5 मिनिटांनंतर बघा छान अशा मस्त स्वादिष्ट अशा शेवया तयार झालेल्या आहेत. तुम्ही या पद्धतीने करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.